घराच्या अंगणात दरवाजासमोर तुळस लावावी. सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा. पूर्व किंवा उत्तर दिशेला तुळस लावल्याने आत्मविश्वास वाढतो. तुळस ही लक्ष्मीचा अवतार समजली जाते. घरामधील खिडक्या दरवाजांची संख्या सम असावी. सम म्हणजेच 2, 4, 6, 8 दरवाजे असावेत किंवा खिडक्या असाव्यात आणि खिडक्या घराच्या आतील बाजूस उघडल्या जातील अशी व्यवस्था करावी. आर्थिक लाभ प्राप्त करण्याची इच्छा असेल तर तिजोरीचे दार उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. धनाचे स्थान नेहमी सुगंधित ठेवावे. यासाठी उदबत्ती, धूप, अत्तराचा उपयोग केला जाऊ शकतो. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. घराच्या मुख्य दरवाजावर, तिजोरीच्या दरवाजावर नेहमी स्वस्तिक काढलेले असावे. तसेच तिजोरीच्या दारावर कमळावर विराजमान असलेली महालक्ष्मीचा फोटो असावा. घराच्या दक्षिण दिशेला कधीही आरसा लावू नये. आरसा पूर्व किंवा उत्तर दिशेच्या भिंतीवर लावावा. संध्याकाळनंतर दिवे लावल्यावर कोणाला पैसे देऊ नये. तसेच राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे व्यवहार करू नयेत. दिवा वा समई ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. पैशांसंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर असलेल्या अपंग भिकाऱ्यास वा वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्यांचे मन संतुष्ट करावे, म्हणजे यश मिळते. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावून नंतरच देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. रोज सकाळी पूजा झाल्यानंतर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यात असलेली अलक्ष्मी लक्ष्मीची मोठी बहीण अवदसा काढता पाय घेईल आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल. दर गुरुवारी तुळशीला थोडे दूध घातल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. घरातील फरशी पुसताना थोडे खडे मीठ पाण्यात टाकावे. त्यायोगे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. लक्ष्मी प्राप्तीतले सर्व अडथळे दूर होतील. घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजवणाऱ्या श्रीकृष्णाचा फोटो पूर्वेकडील भिंतीवर लावावा. कर्ज घेण्याची वेळ कधीच येणार नाही. पैशांची कधीही कमतरता भासणार नाही. अश्वत्थाचे म्हणजेच पिंपळाची नित्यपूजा करून त्याला पाणी घालावे व दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणून 108 प्रदक्षिणा घालाव्यात व सूर्यास्तानंतर तेथे साजूक तुपाचे निरांजन लावून ठेवावे. तुमच्या मस्तकावर लक्ष्मीचा सदैव वरदहस्त राहील. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभदायक मानले जाते. स्नान करूनच भोजन करावे. जेवण केलेल्या ताटात हात धुवू नये. मांडीवर वा हातात ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे तोंड करून सुद्धा जेवू नये.